biloli आणि देगलूर किंवा ग्रामीण भागातला ज्या पद्धतीने विकास करायला पाहिजे होता आमदार महोदयांनी, त्यांना त्या का का करता आलं नाही हे त्यांनाच माहीत, का कुठल्या दबावामध्ये होते का ते. पण त्यांनी जर खरं जर मनावर घेतलं असतं तर देगलूर आणि बिलोलीचा कायापालट झाला असता. अंतःकरणातून इच्छाशक्ती पाहिजे काम करण्याची, ती इच्छाशक्तीचा अभाव त्यांच्याकडे दिसून आल्यामुळं इथं काही विकास झालेला आहे असं मला वाटतं. कारण मी गेल्या 35 ते 40 वर्षापासून आंबेडकरी मुवमेंटमध्ये काम करतो. समाजाच्या प्रश्नाची जाण आहे, विधानसभा मतदारसंघातल्या प्रश्नाची जाण आहे. या मतदारसंघामध्ये ॲग्रिकल्चर कॉलेज नाही, पॉलिटेक्निकल कॉलेज नाही, दंत महाविद्यालय नाही आणि अनेक जे काही इथं शिक्षणाच्या सोयी ज्या इथं पाहिजे होत्या त्या पूर्ण झालेल्या नाहीत. या इथं तरुणांना काम नाही, इथं उद्योगधंदे नाहीत आणि त्यामुळं हे प्रश्न मांडण्यासाठी सभागृहामध्ये माझ्यासारखा लायक मीच आहे आणि मलाच ती उमेदवारी मिळावी अशी मी पक्षाकडे विनंती करतो आणि पक्ष मला न्याय देईल अशी माझी भावना आहे. जुकल मंडलमधून एस गंगाराम नावाचे व्यक्ती, जे की चर्मकार समाजात होते, रस्त्यावर ते म्हणजे पॉलिशचा धंदा करत होते, त्यांचं दुकान होतं, पण काँग्रेस पक्षाने त्यांना उचललं आणि आमदार करून टाकलं. म्हणजे सर्वसामान्य माणसाला सुद्धा काँग्रेस न्याय देऊ शकते. पैसा हे महत्त्वाचं नाही, पैसा हे गौण आहे, पण कार्यकर्ता जर आवडला तर काँग्रेस पक्षामध्ये कार्यकर्त्याचं सोनं करण्यामध्ये काँग्रेस कधी मागे पुढे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जर काँग्रेसने चान्स द्यायला काय हरकत आहे? मला नेता केलं तर, मला आमदार केलं तर मी या भागाचं नेतृत्व करेन.
प्रयत्न करत जर पक्षानं तुम्हाला या ठिकाणी उमेदवारी दिली नाही तर तुम्ही काय करणार?
पाहूया पुढे काय निर्णय होते ते, आज ते सांगता येत नाही, पण पक्षाकडे आम्ही मागणी करणार आहोत. भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातले भीमशक्तीचे सर्व आमचे जे कार्यकर्ते आहेत, या ठिकाणी किशोर वाडेकर यांच्या माध्यमातून मला या वृत्तपत्राच्या माध्यमातून बातमी देऊन मला त्यांनी प्रवृत्त केलं आणि साहेबांशी सुद्धा आमचं बोलणे झाले. आदरणीय आमचे नेते चंद्रकांतजी हंडोरे साहेब हे एक दिग्गज असे नेते आहेत काँग्रेस पक्षामध्ये आणि त्यांनी असं सांगितले की बाबा, तू सुद्धा ह्या रेसमध्ये राह तिकीट मागण्याच्या, त्यामुळे मी मागण्यासाठी आहे. आणि भीमशक्तीची आमची जी महाराष्ट्रातली मंडळी आहे ते म्हणले, बाबा, इतरांचं तू शिफारस करण्यापेक्षा तू स्वतः सुद्धा उमेदवार म्हणून का पुढे
degloor biloli विधानसभेच्या निवडणुकीचे बिगुल वाजण्याची चाहूल लागताच सर्व पक्ष आणि कार्यकर्त्यांमध्ये हलचल दिसू लागली आहे. त्यातच शत्रुघन वाघमारे यांच्या उमेदवारीसाठी भीमशक्तीची ताकद दिसत आहे. शत्रुघन वाघमारे हे देगलूरचे स्थानिक कार्यकर्ते आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांची नाळ ग्रामीण भागातील प्रत्येक गावाशी जुळलेली आहे. त्यांनी गरिबांच्या कामांसाठी तत्परता दाखवली आहे आणि सामाजिक विकासासाठी मोर्चे, उपोषणे आणि निदर्शने आयोजित केली आहेत. शत्रुघन वाघमारे यांनी आपल्या कार्यकुशलतेने आणि प्रामाणिकपणे पक्षाची ताकद वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यांची बहुजन समाजात चांगली प्रतिमा आहे आणि ते काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करत आहेत. शत्रुघन वाघमारे यांनी नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्ये पक्षाची ताकद वाढवण्यासाठी मेहनत घेतली आहे. त्यांची कार्यक्षमता आणि प्रामाणिकपणा हाच त्यांचा मोठा गुण आहे.
degloor biloli विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शत्रुघन वाघमारे यांच्या उमेदवारीसाठी भीमशक्तीच्या समर्थनाची घोषणा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे आणि समाजातील चांगल्या प्रतिमेमुळे त्यांची उमेदवारी आणखी बळकट होईल. पुढील बातम्यांसाठी पाहत रहा आमच्यासोबत. हे होते आजचे बातमीपत्रक. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, NCN news TV मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता degloor biloli मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक लागण्याची शक्यता जवळपास आलेली आहे आणि आपण पाहू शकता आता या ठिकाणी degloor biloli मतदारसंघामध्ये लोकसभेची निवडणूक मोठ्या चुरशीची आणि मोठ्या हिरशीची झालेली होती. आपण पाहू शकता एकीकडे भारतीय जनता पार्टीचे दिग्गज नेते होते आणि एकीकडे काँग्रेसचे, ज्यांचं नाव कधी कोण्या मतदारसंघामध्ये किंवा कोण्या जनतेसमोर नव्हतं तसल्या व्यक्तीला मतदारसंघामध्ये या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली होती. तो उमेदवार निवडून आल्यापासून आता पाहू शकता degloor biloli मतदारसंघामध्ये विधानसभेला सुद्धा अशाच पद्धतीने एक ऊत आलेला आहे. सर्वांमध्ये एक अशी चुरूस आलेली आहे की आम्ही सुद्धा यावेळेस आमदारकीचं पद भोगावं आणि आमदार व्हावं सर्वांना वाटते. तर आज आमच्यासोबत या ठिकाणी इच्छुक उमेदवार म्हणून या ठिकाणी जे जनतेमध्ये सर्वांसोबत मोठ्या प्रेमाने वागतात, सर्व जाती जमातीच्या लोकांसोबत राहतात आणि सर्वांना घेऊन चालायचं काम करतात. प्रत्येक सणासुदीमध्ये किंवा कशाही अडचणीमध्ये सर्वांसोबत एका प्रेमळ मनाचे कार्यकर्ते म्हणणारे या ठिकाणी शत्रुघन वाघमारे साहेब आमच्यासोबत उपस्थित आहेत, जे भीम संघटनेचे अध्यक्ष आहेत. आणि आता त्यांना काय वाटते आणि कशासाठी त्यांना एक इच्छुक उमेदवार यावेळेस व्हावं वाटते ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. वाघमारे साहेब, आपल्याला का वाटते की आपण यावेळेस रिंगणामध्ये उतरावं आणि विधानसभेची निवडणूक लढावं? ह्या अगोदर या ठिकाणी राखीव शेवटची जागा आहे असं सुद्धा वाटते का आपल्याला?
धन्यवाद. आपण NC news माध्यमाच्या माध्यमातून मला आपल्या जनतेसमोर आणण्याचा आपण जो प्रयत्न केला त्याबद्दल मी आपल्या NC न्यूजचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ही निवडणूक आता जी येणारी निवडणूक आहे, आता ही शेवटची निवडणूक आहे असं म्हणत असतात लोक, पण आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा एक संधी मिळावी आणि सर्व जाती धर्माचे लोक ह्या biloli degloor विधानसभा मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जर पक्षाने संधी दिली तर माझं सुद्धा काम करण्याची पद्धत आहे, मला सुद्धा अनुभव आहे, मी सुद्धा नगरसेवक राहिलेलो आहे आणि या माध्यमातून मी या विधानसभेतल्या degloor biloli लोकांची सेवा करण्याची मला संधी मिळावी ही प्रामाणिक माझी भावना आहे. आणि ती
आणि सेवा करण्यासाठी आपण या ठिकाणी रणधुमाळीमध्ये उतरलात, परंतु आपल्याकडे पैशाचा जोर आहे का किंवा काँग्रेस पक्षानं आतापर्यंत आपल्याला कोण्या पद्धतीचे आश्वासनं दिलेली आहेत का?
मला माझ्याकडे आर्थिक बाजू माझी कमजोर आहे, सर्व देगलूर बिलोलीमधल्या जनतेला माहीत आहे. मी आपल्याला एक सांगू इच्छितो की आपल्या बाजूच्या तेलंगणा राज्यामध्ये जे पूर्वीचा आंध्र प्रदेश होता त्या ठिकाणी आपल्या जुकल मंडलमधून एस गंगाराम नावाचे व्यक्ती जे की चर्मकार समाजाचे होते, रस्त्यावर ते म्हणजे पॉलिशचा धंदा करत होते, त्यांचं दुकान होतं, पण काँग्रेस पक्षाने त्यांना उचललं आणि आमदार करून टाकून दिलं. म्हणजे सर्वसामान्य माणसाला सुद्धा काँग्रेस न्याय देऊ शकते. पैसा हे महत्त्वाचं नाही, पैसा हे गौण आहे, पण कार्यकर्ता जर आवडला तर काँग्रेस पक्षामध्ये कार्यकर्त्याचं सोनं करण्यामध्ये काँग्रेस कधीही मागे पुढे करणार नाही. आणि माझ्या सध्या कार्यकर्त्याला जर काँग्रेसने चान्स द्यायला काय हरकत आहे, मला नेता केलं तर, मला आमदार केलं तर मी या भागाचं नेतृत्व करीन, प्रश्न मांडेन.
नाही तर आपण या ठिकाणचे नेतृत्व करण्यासाठी आमदार झालो तर आपण या degloor biloli मतदारसंघातील तरुण पिढीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी काय करणार आहोत?
शेतकऱ्यांसाठी मी रामानंद स्वामी आयोगासाठी मी सभागृहात प्रश्न मांडेन आणि शेतकऱ्यांचे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सोडून घेण्यासाठी प्रयत्न करेन आणि तो आयोग लागू करण्यासाठी मी सभागृह गाजवून सोडेन. आणि जो तुम्ही मला पहिले प्रश्न केला की काँग्रेस पक्षाने काय दिलं, की इथं दिग्गजांना लोकांनी जे काँग्रेस पक्ष होते ज्यांना कामं देण्यात आली, गुत्तेदारी देण्यात आली, आम्ही कुठली अपेक्षा केलेली नाही, आम्ही कुठली अपेक्षा केलेली नाही, आम्ही गुत्तेदारी मागितलेली नाही, आम्ही कामं मागितलेली नाही, म्हणजे कुठल्या प्रकारचं. पण आम्हाला आता उमेदवारी मागण्याचा प्रसंग आला, तर उमेदवारी आम्हाला द्यावं काँग्रेसनं. आणि या तरुण ज्या आमचे बांधव आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी कारखाने, उद्योगधंदे उभा करण्यासाठी मी मनापासून प्रयत्न करीन आणि ते प्रयत्न यशस्वी होतील असं मला वाटते. देगलूरमध्ये विकास झाला नाही, कारखाने नाहीत, कुठल्या प्रकारचा विकास झाला नाही, त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये विकास करण्यासाठी मला संधी आहे ती मी नक्कीच मांडेन.
आता आपण या ठिकाणी निवडणूक लढण्याचा प्रयत्न करत, जर पक्षानं तुम्हाला या ठिकाणी उमेदवारी दिली नाही तर तुम्ही काय करणार?
पाहूया पुढे काय निर्णय होते ते आज ते सांगता येत नाही, पण पक्षाकडे आम्ही मागणी करणार आहोत. भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातले भीमशक्तीचे सर्व आमचे जे कार्यकर्ते आहेत या ठिकाणी किशोर आडेकर यांच्या माध्यमातून मला या वृत्तपत्राच्या माध्यमातून बातमी देऊन मला त्यांनी प्रवृत्त केलं आणि साहेबांशी सुद्धा आमचं बोलणे झाले. आदरणीय आमचे नेते चंद्रकांतजी हंडोरे साहेब हे एक दिग्गज असे नेते आहेत काँग्रेस पक्षामध्ये आणि त्यांनी असं सांगितलं की बाबा तू सुद्धा ह्या रेसमध्ये राह तिकीट मागण्याच्या, त्यामुळे मी मागण्यासाठी आहे. आणि भीमशक्तीची आमची जी महाराष्ट्रातली मंडळी आहे ते म्हणले बाबा इतरांचं तू शिफारस करण्यापेक्षा तू स्वतः सुद्धा उमेदवार म्हणून का पुढे येत नाहीस असं म्हणल्यामुळे मी
हंडोरे साहेबांचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा आहे समजा,
आज पाठिंबा म्हणत नाही, पण त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहणार आहेत आणि ते जे काही निर्णय देतील त्या निर्णयास मी बांधिलकी राहील.
आणि आपण या degloor biloli विधानसभेची जे वेळोवेळी या ठिकाणी पाहता की निवडणूक झालेली आहे विधानसभेची, त्याच्यामध्ये राखीव असलेले आमदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत, परंतु आतापर्यंत देगलूर आणि बिलोलीचा का विकास झाला नाही? आपण ज्या ठिकाणी दररोज 1983ला ह्या ठिकाणी जे बसस्थानक स्थापन झालेलं आहे महामंडळाचं, त्या ठिकाणी दुरावस्था जशाच तशी आहे, तर ते कसं वाटते आपल्याला?
हे देगलूर आणि biloli विधानसभा मतदारसंघामधले जे काय आपले शहर आहे biloli आणि देगलूर किंवा ग्रामीण भागातला ज्या पद्धतीने विकास करायला पाहिजे होतं आमदार महोदयांनी त्यांना त्या का करता आलं नाही हे त्यांनाच माहीत, का कुठल्या दबावामध्ये होते का ते. पण त्यांनी जर खरं जर मनावर घेतलं असतं तर देगलूर आणि बिलोलीचा कायापालट झाला असता. अंतःकरणातून इच्छाशक्ती पाहिजे काम करण्याची, ती इच्छाशक्तीचा अभाव त्यांच्याकडे दिसून आल्यामुळं इथं काही विकास झालेला नाही असं मला म्हणायचं आहे.
आता हे विधानसभा निवडणुकीसाठी कमीत कमी 7 ते 8 उमेदवार काँग्रेस पक्षाकडून रिंगणात आहेत, इच्छुक म्हणून आहेत, तर आपल्याला काय वाटतं की याच्यातून कोणाची उमेदवारी लागावी?
या 7 ते 8 मध्ये मीच योग्य असं उमेदवार आहे मला वाटतं, कारण मी गेल्या 35 ते 40 वर्षापासून आंबेडकरी मुवमेंटमध्ये काम करतो. समाजाच्या प्रश्नाची जाण आहे, विधानसभा मतदारसंघातल्या प्रश्नाची जाण आहे. या मतदारसंघामध्ये अग्रिकल्चर कॉलेज नाही, पॉलिटेक्निकल कॉलेज नाही, दंत महाविद्यालय नाही आणि अनेक जे काही इथं शिक्षणाच्या सोयी ज्या इथं पाहिजे होत्या त्या पूर्ण झालेल्या नाहीत. या इथं तरुणांना काम नाही, इथं उद्योगधंदे नाहीत आणि त्यामुळं हे प्रश्न मांडण्यासाठी सभागृहामध्ये माझ्यासारखा लायक मीच आहे आणि मलाच ते उमेदवारी मिळावी अशी मी पक्षाकडे विनंती करतो आणि पक्ष मला न्याय देईल अशी माझी भावना आहे.
आणि आपलं देगलूर biloli मतदारसंघामध्ये सर्वात जास्त बौद्ध समाज असल्यामुळे आपल्याला बौद्ध समाजाकडून काय पाठिंबा मिळेल?
निश्चितच पाठिंबा मिळेल, का मिळणार नाही, कारण प्रत्येक समाजाला त्यांना संधी मिळाली. आमचे आदरणीय रावसाहेबजी अंतापूरकर हे 2 वेळा आमदार झाले, कारण त्यांचं आम्ही काम करत असताना आम्ही बौद्धांची सर्व मंडळी कार्यकर्ते आम्ही काम केलो, शिवा खालोत आम्ही लोकांचे की तुम्ही काँग्रेसचे गुलाम आहात, कारण भिकारी आहात असं म्हणले तरी आम्ही घाबरलो.
मध्ये यावेळेस या भागातला उमेदवार न देता जर बाहेरचा उमेदवार देण्यात आला तर आपण त्याला या ठिकाणी पाठिंबा देणार.
आमच्या इथल्या देगलूरच्या लोकांनी जे ठरवतील त्या लोकांच्या बरोबर मी राहणे देगलूर बिलोलीच्या लोकांसोबत, कारण आज स्थानिकचा मुद्दा पुढे आलेला आहे. खरं तर काँग्रेस पक्षाने आणि महाविकास आघाडीने स्थानिकच्या लोकांचा विचार करावा, बाहेरचा उमेदवार आमच्यावर लादू नये अशी त्यांना आमची कळकळीची विनंती राहणार आहे. इथं काही लोक लायक नाहीत का बाहेरचे लोक आणण्यासाठी? आम्ही गरीब असो, आम्ही आर्थिक बाजू आमची कमजोर असेल, पण जनता मायबाप आहे. देगलूर बिलोलीमध्ये लोक काही कमी आहेत का? कार्यकर्त्याला द्या, रस्त्यावरच्या लढाई करणाऱ्या कार्यकर्त्याला द्या, गडगंज संपत्तीवाला देऊ नका तो, कारण तो निवडून येतो आणि मुंबईला जाऊन बसतो, घरात बसतो, पण रस्त्यावरचे प्रश्न कार्यकर्ता सोडू शकतो, म्हणून कार्यकर्त्याला न्याय मिळायला पाहिजे, स्थानिकच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळायला पाहिजे, ही आमच्याविषयी ठाम भूमिका आहे.
आपण पक्षाला काय या ठिकाणी विनंती करणार आहोत आणि जनतेला काय आवाहन करणार आहोत?
मी पक्षाला असं विनंती करेन की शत्रुघन जळबा वाघमारे गेली 35-40 वर्षापासून काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहिलेला आहे. या पक्षातून त्या पक्षात कधी गेलेलं नाही, पक्षाशी बेईमानी केली नाही. ज्या ज्यावेळेस लोकसभा असेल, विधानसभा असेल, पंचायत समिती असेल, त्यानंतर नगरपालिका असेल, त्याच्यासोबत इमानदारीने आम्ही काम केलो. आणि पक्षाला माझी विनंती राहणार आहे की पक्षाने माझ्या उमेदवारीचा निश्चित विचार करावा आणि मला या भागाचं नेतृत्व करण्याची, सेवा करण्याची संधी द्यावी असं मी आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब, हनुमंत पाटील बेटमोगरेकर आणि आमचे मोगलाजी शिरशेटवार यांच्याकडे करणार आहे. आमचे नेते आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्याकडे सुद्धा एक शिष्टमंडळ जाऊन भेटणार आहे. नाना पटोले साहेबांना सुद्धा शिष्टमंडळ भेटणार आहे. माझ्या भीमशक्तीचे सर्व आमचे जे पदाधिकारी आहेत तालुक्यामधले, जिल्ह्यातले, सुरेश आटकर असतील, कवठेकर असतील, शिवराज गायकवाड असतील, आकाश कांबळे असतील, गंगाधर सोनकांबळे असतील, किशोर आडेकर असतील, ही जीवाभावाची माणसं असं म्हणायला लागली की बाबा भीमशक्तीने या ठिकाणी एक वेळेस प्रयत्न करावं आणि या भागाचं नेतृत्व करावं, अशी सर्वसामान्यांच्या लोकांच्या माध्यमातून आम्ही पक्षाकडे मागणी करणार आहोत.
आज आपण पाहू शकता, आज आमच्यासोबत या ठिकाणी शत्रुघन वाघमारे साहेब होते, जे सर्वसामान्य जनतेसाठी सदैव या ठिकाणी कोण्याही पक्षाचं किंवा कोण्याही जाती धर्माचा विचार न करता सर्वसामान्य जनतेसाठी लढा देण्यासाठी ते प्रत्येक वेळेस उपस्थित असतात. आणि आज आपण पाहू शकता, एक संधी आलेली आहे आणि त्या संधीचा लाभ त्यांना मिळावा आणि त्यांना या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळावं अशी त्यांची अपेक्षा आहे. आणि ते म्हणतात की मी निष्ठावंत राहिलेला आहे, 20 ते 25 वर्षापासून या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं काम केलेलं आहे आणि सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी त्यांनी कशाही पद्धतीची अडचण देगलूर मतदारसंघामध्ये येऊ दिलेली नाही. आणि प्रत्येक वेळेस वेळोवेळी जेव्हा काँग्रेस पक्ष या ठिकाणी मोठ्या अडचणीत आला असेल त्यावेळेस त्यांनी खांदा न काढून घेता खांद्याला खांदा लावून या ठिकाणी त्यांच्यासोबत लढाई लढून त्यांना जिंकून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांची शेवट त्यांना एक मोठी अपेक्षा अशी वाटते की यावेळेस उमेदवारी त्यांना भेटावं अशी अपेक्षा या ठिकाणी सर्वच मतदारसंघामध्ये याच्यामुळं दिसून येते की एक या ठिकाणचे जे दिग्गज नेता जे म्हणत होते की काँग्रेस आमचा सातबारा आहे, ते नेता या ठिकाणी काँग्रेसमधून निघून गेल्यापासून प्रत्येकाला एक शाश्वती वाटते आणि सर्वांना विकास होईल आणि सर्व या ठिकाणी पुढाकार घेऊन आम्ही निवडून आल्यानंतर विकास करू अशी धोरणं या ठिकाणी दिसून आले, तर त्यांनी मांडलेला आहे. तर कॅमेरामॅन सोबत मी साग पटेल, NCN news TV, Deglur.